कळलं तेच ती बोलली ना बाई, ती काही चुकीचं बोलली नाही. तर इतर माणसाने, सिटीवाल्यांच्या माणसाने तिकडे जाऊन घाण घाण शिव्या द्यायची गरजच काय होती? ती बाई काही चुकीचं बोलली नाही, ती एवढंच बोलती इकडे बोर्ड आहे ते शॉक लागेल, आमची मुलं मरती, बाथरूम खराब आहे. त्या माणसाने येऊन डायरेक्ट शिव्यागाली केली, रांडा तुम्ही असं तुमच्या घरावर बुलडोजर फिरून हे ते. तर रांडा बोलायचा हक्क त्याला कोणी दिला? त्याच्याजवळ झोपायला गेलेले का बायका, तर तो रांडा बोलला त्यांना, कशाला बोलला तो?
काय नाव नाव काय होतं त्याचं?
सिटीवाला असो काही असो, काय चेतन म्हणून आहे मुलगा, तो कोण सिटीवाल्यांचा कार्यकर्ता, त्याला कोणी हक्क दिला बायकांना रांडा वगैरे बोलायचा?
आणि माझ्या कातकरी भगिनीला तिच्या केसाला जरी धक्का लागला ना, ते ह्यांना मी काही करीन ना याचा अनुभव देखील लागणार नाही. कारण आमच्या कातकरी महिलांना कोणी हात लावलेला आम्हाला सहन होणार नाही आणि मलाही खपणार नाही ते.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक बातमी दाखवली होती. निवडणुका सुरू आहेत, आमदार, नेते मंडळी आणि त्यांचे कार्यकर्ते विकासाचे दावे करतात, परंतु हे दावे किती खरे आणि किती खोटे हे जाणून घेण्यासाठी आपण आदिवासी पाडे असतील, जिथे लोक राहतात, त्यांच्या रहिवासाचं ठिकाण असेल, झोपडपट्ट्या असतील, त्या ठिकाणी आपण जनतेचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरंच या आमदारांनी लोकांची कामं केलीत का, हे थेट आपण जनतेला विचारण्याचा प्रयत्न करतोय. काल आपण धोबी तलावात गेलो होतो आणि तिकडे आदिवासी पाडा आहे, त्याच्यामध्ये लोकांना विचारत होतो की तुम्ही आमदारांना ओळखता का? जर लोक आमदारांना ओळखत नसतील तर तो त्यांचा दोष आहे का? बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी धोबी तलावात जाऊन तिकडच्या भगिनींना शिव्या घातल्यात, त्यांना दमदाटी केलेली आहे आणि त्या विरोधात आता हे सगळे आदिवासी समाजाची जी लोक आहेत ती एकत्रित झालेले आहेत. यांनी नगरसेविका ज्या आहेत त्यांना फोन केला. नगरसेविकांचं म्हणणं काय आपण थोडक्यात ऐकूया.
नवरात्रीला येतात आमदार. नवरात्री अख्खा गावात एक नवरात्री होते, त्याचा खर्च आमदार करतात. मॅडम, 1 करोड 3 लाखाचं रिटर्निंग वॉल झालं. आज टॉयलेट केली, गावागावात पेवर ब्लॉक केले तिथे काही.
आता या नगरसेविका आहेत त्या म्हणतात की 1.25 करोड रुपयाचा निधी त्या ठिकाणी वापरला गेला आणि काल शेरू वाघ यांनी याचा खुलासा केला. जवळजवळ 7 ते 8 त्या ठिकाणी बाथरूम आहेत, त्या बाथरूमची अवस्था काही दाखवली. मग जर 1.25 करोड रुपये या बाथरूम मध्ये टाकले असतील तर याचा हिशोब नको का द्यायला? जाणून घेऊया नेमकं सगळं काय प्रकरण घडलेलं आहे. ताई, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अरुणा मुकणे आणि मी कातकरी समाजाची आहे आणि लालबावट्याची कार्यकर्ता आहे. आज दुपारी संध्याकाळी 7:30च्या दरम्यानमध्ये मी आमच्या प्रचारासाठी गेलो होतो, परंतु तिथे त्या धोबी तलावच्या ज्या महिला आहेत त्या महिलांचे कॉल आले आम्हाला. आम्ही त्यांना विचारलं नक्की काय झालं ते सांगा आम्हाला. तर ते बोलले की आम्ही जी बाईट दिली होती 12 तारखेला म्हणजे परवा, त्या बाईटवरून वसई विकासचे जे कार्यकर्ता आहेत, कोणतरी चेतन म्हणून नावाचा एक व्यक्ती आहे आणि आणखीन त्यांच्या महिला वगैरे आहेत, त्या तिकडे जाऊन त्या महिलांना दमदाटी देतात, शिवीगाळी करतात आणि त्यांना सांगतात की उद्याला आप्पा येणार आहेत, तुमच्या घरावर बुलडोजर फिरवणार आहेत, तुम्हाला घरातून बाहेर काढणार आहेत आणि सरळ सरळ भाषेमध्ये धमकी देतात की तुम्हाला इथून काढून टाकणार नाही तर मग जीवाठार मारण्याची धमकी देतात, असं ते त्यांचे कार्यकर्ता देतात.
म्हणजे अशी धमकी देत होते.
पण आता इलेक्शनच्या परेडमध्ये आमच्या कातकरी समाजाला हे लोक जीवाठार मारण्याची धमकी देतात, हे कितपर्यंत योग्य आहे? तर मला असं म्हणायचं आहे की जर माझ्या कार्यकर्तीला किंवा माझ्या कातकरी, मी स्वतः कातकरी आहे आणि माझ्या कातकरी भगिनीला तिच्या केसाला जरी धक्का लागला ना, ते ह्यांना मी काही करीन ना याचा अनुभव देखील लागणार नाही. कारण आमच्या कातकरी महिलांना कोणी हात लावलेला आम्हाला सहन होणार नाही आणि मलाही खपणार नाही ते.
काय भूमिका असणार आहे पुढे तुमच्या?
माझं म्हणणं एवढंच आहे की जर ते लोक खऱ्या गोष्टी की बोलतात किंवा खरं जे बोलतात, जे घडलं तेच ती बोलली ना बाई, ती काही चुकीचं बोलली नाही. तर इतर माणसांनी, सिटीवाल्यांच्या माणसांनी तिकडे जाऊन घाण घाण शिव्या द्यायची गरजच काय होती? ती बाई काही चुकीचं बोलली नाही, ती एवढंच बोलती इकडे हे बोर्ड आहे, ते शॉक लागेल, आमची मुलं म्हणती बाथरूम खराब आहे, आम्ही ओळखत नाही त्याला. तर तेही त्याच्यामध्ये चुकीचं ती बोलली नाही. त्या माणसाने येऊन डायरेक्ट शिव्यागाली केली, रांडा तुम्ही असं तुमच्या घरावर बुलडोजर फिरून आहे ते. तर रांडा बोलायचा हक्क त्याला कोणी दिला? त्याच्याजवळ झोपायला गेलेले का बायका, तर तो रांडा बोलला त्यांना, कशाला बोलला तो?
काय नाव होतं, नाव काय होतं त्याचं?
सिटीवाला असो काही असो, काय चेतन म्हणून आहे मुलगा, तो कोण सिटीवाल्यांचा कार्यकर्ता, त्याला कोणी हक्क दिला बायकांना रांडा वगैरे बोलायचा? त्याची काय हिंमत? आमच्या समोर बोलला ना तर त्याला आम्ही तिथेच तुडून टाकू. तो कुठलाही असू दे कार्यकर्ता, आम्ही नाही ओळखत अशा माणसाला.
आपण पाहिलं कशा प्रकारे गलिच्छ भाषामध्ये महिलांशी वागणूक करण्याचं काम होतंय. कुठे ना कुठेतरी प्रतिनिधींनी या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. जे आमदार आहेत, ज्यांना लोक लोकनेते म्हणतात, त्यांच्या कार्यकर्त्यांना मर्यादा काय आहे ही त्यांनी शिकवली पाहिजे. हे कोण आहेत? हे बांगलादेशातून आलेली नागरिक आहेत का? नाही, तर या देशाचे हे मूल निवासी आहेत. यांच्यामुळेच कुठे ना कुठेतरी आज आपण जे काही अन्न खातोय हेच पिकवतात आणि कुठेतरी जर हेच जगले नाही तर मग खाल काय माती? निवडणुका येतील, निवडणुका जातील, आरोप प्रत्यारोप निवडणुकीमध्ये सुरू असतात, परंतु अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती बोलत असेल तर त्याचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा कितपत खरा आहे, कितपत योग्य आहे? लोकशाहीत प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. आता इथे तर लोकशाही दाबण्याचा प्रयत्न कोण करतोय हे सांगण्याची गरज नाही. जनता तुम्हाला 20 तारखेला सांगतील.
20 तारखेला जे मतदान होईल त्या मतदानातून आपला रोष ते व्यक्त करतील आणि अशा प्रकारचे कृत्य बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडनं होणं हे काही नवीन नाही. परंतु अशा प्रकारे आज जर आदिवासी समाजाला तुम्ही डिवचत असाल तर येणाऱ्या 20 तारखेला ते देखील तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. नागरिक हो, जागरूक राहा, सतर्क राहा आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि 20 तारखेला योग्य बटन दाबा आणि योग्य माणसाला निवडा, कारण ही वेळ आज ज्यांच्यावरती आलेली आहे उद्या तुमच्यावरती येऊ शकते. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.